नमस्कार. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहेत. अनेक ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालंय. दरम्यान आज राज्यातील हवामान नेमकं कसं राहील याबाबतची माहिती हवामान विभागानं दिली आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. या भागात जोरदार पावसाची शक्यता. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासात मुंबई शहर आणि उपनगरात आकाश सामान्यतः ढगाळ राहील. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोल्यात हवामान खात्याचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात हवामान खात्याने ग्रीन अलर्ट दिला आहे. अठरा जून नंतर मुंबईत पावसाला सुरुवात होईल असंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. राज्यातील काही भागात सध्या जोरदार पाऊस कोसळत आहे. हा पावसाचा जोर किती दिवस राहणार याबाबत प्रश्न विचारला जात होता. दरम्यान पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात बावीस जूनपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस पडतच राहणार आहे. आज एका तालुक्यात तर उद्या दुसऱ्या तालुक्यात अशा तऱ्हेने पाऊस पडत राहणार असल्याचं पंजाबराव डख म्हणाले. पंधरा जूनपासून ते सतरा जूनपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. परंतु या कालावधीतही विदर्भात पाऊस सुरूच राहणार आहे. पंधरा जूनपर्यंतच्या काळात पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डखांनी वर्तवली आहे. पंजाबराव डखांनी दिलेल्या माहितीनुसार तीन ते चार दिवस राज्यातील सोलापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, परभणी, अकोला, हिंगोली, वाशिम, नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यात चांगला पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दरम्यान मागील तीन ते चार दिवसात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे.